माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते सुरेश नवलेंनी भाजपवरती काही गंभीर आरोप केलेत आणि याच बातमीनं बुलेटिनला आपण सुरुवात करतोय. भाजपनं मुख्यमंत्र्यांना म्हणजे एकनाथ शिंदेंना चक्रव्यूहात अडकवलंय, त्यांचा अभिमन्यू झालाय असं थेट वक्तव्य नवलेंनी केलेलं आहे. भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी जात आहेत असं म्हणत सुरेश नवलेंनी मुख्यमंत्र्यांनाच एक प्रकारे घरचा अहेर दिलाय. Suresh Navale यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी कृष्णा केंडे यांनी.
काय चाललंय शिवसेना आणि भाजपामध्ये हे आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत माजी मंत्री Suresh Navale आहेत, ज्यांनी याच छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता सिल्लोडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेच्या दरम्यान. काय सध्या चाललंय शिवसेना भाजपामध्ये?
आज अशी स्थिती आहे, ज्या कारणासाठी उद्धव ठाकरेंना शिवसैनिकांनी सोडलं, ज्या कारणासाठी आमदार आणि खासदारांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व नाकारलं, झुगारलं, त्याच कारणासाठी पुन्हा शिवसैनिकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आणि राग आहे. सामान्य शिवसैनिकांचं सोडून द्या, पण विद्यमान जे खासदार आहेत त्यांना आपली खासदारकी किंबहुना उमेदवारी पण मिळवता आलेली नाही, हे दुर्दैव आहे. एका अर्थानं भारतीय जनता पार्टीनं रामटेकचे Krupal Tumane असतील त्यांचा बळी दिला, वाशिमच्या Bhavana Gawli असतील त्यांचा बळी द्यायला लावला, Hemant Patil हिंगोलीचे विद्यमान खासदार असतील त्यांचा बळी भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे गेला. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भट्टीमध्ये शिवसैनिकांचे बळी जात आहेत, हे चित्र महाराष्ट्रातल्या शिवसेनेसाठी शोभादायक नाही. आणि आता या पलीकडेही माझी माहिती अशी आहे की मित्रपक्षाचं एकूण जे काही नेटवर्क आहे किंवा मित्रपक्षाचे उमेदवार सांभाळण्याचं किंवा पोचण्याचं काम हे शिवसेनेवरती जबाबदारी आहे, अशा प्रकारे सध्याचं राजकारण दिसतंय. उदाहरण, परभणीची जागा ही शिवसेनेची होती, भारतीय जनता पार्टीने सांगितलं मित्रपक्ष सांभाळायचा आहे, ती जागा रासपाला दिली. आता नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, पण मला विश्वास आहे, मला खात्री आहे की ही जागा मित्रपक्ष राष्ट्रवादी पक्ष यांच्या उमेदवारासाठी सोडण्यात आलेली आहे.
रत्नागिरीची जागा ही भारतीय जनता पार्टीला सोडलेली आहे. फक्त हा जो भारतीय जनता पार्टीने ड्रामा सुरू केलेला आहे हा फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचा प्रयोग आहे.
त्या जागा बदलल्या, मला वाटतं हिंगोलीची जागा असेल किंवा दुसरी Bhavana गवळींची जागा असेल, त्या मुख्यमंत्र्यांनी घोषित करून बदलाव्या लागल्या.
भावना नाही, पण मुख्यमंत्र्यावरती दबाव कोणी टाकलेला आहे? एका अर्थानं दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की माननीय मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीच्या दबावाला बळी पडलेले आहेत. मुख्यमंत्र्यावरती भारतीय जनता पार्टीचा प्रचंड दबाव आहे, ते तोंड देत आहेत त्यांच्या दबावाला एकाकी. परंतु मला असं वाटतं की कुठेतरी अपुरेपणा हा आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांचा मला दिसून येतो आहे आणि हे आमच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैव आहे. उद्या विधानसभेची निवडणूक लागली तर भारतीय जनता पार्टी काय सांगणार? संजय शिरसट यांचे रिपोर्ट अगेन्स्ट आहेत, IBचे रिपोर्ट निगेटिव्ह आहेत, आमचे अब्दुल सत्तार साहेब यांच्या विरोधामध्ये पूर्ण सर्वे आहेत, ह्यांना तिकीट देता येणार नाही, CBIची इन्क्वायरी आहे, प्रतिमा कशी उंचावेल या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. मग 40पैकी 30 उमेदवारांना असंच कारण देऊन जर नाकारलं तर त्यावेळेस काय स्थिती येईल? म्हणजे हे सगळं चित्र डोळ्यासमोर उभा राहतं, त्यावेळेस माझ्यासारख्याचा तरी अंगावरती काटा उभा राहतो की भारतीय जनता पार्टी 13 जागेमध्ये ही जर स्थिती शिवसेनेची करत असेल तर 288 जागामध्ये काय स्थिती करेल? हे विदारक चित्र आहे.
बर, का अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यावरती दबाव येतोय? मुख्यमंत्र्यांची अवस्था अशी का झाली आहे?
खरं तर मुख्यमंत्र्यांनी समर्थ आणि सक्षमपणे त्यांना सांगणं आवश्यक होतं, परंतु काय घडलेलं आहे काय नाही आहे हे मला कळत नाही. पण आता नाशिकची जागा आणि रत्नागिरीची जागा मला अपेक्षा आहे, मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री सोडणार नाहीत आणि मुख्यमंत्र्यांनी सोडू नये. नसता शिवसैनिकांच्या मनातला जो असंतोष आहे तो वेळ प्रसंगी बाहेर येऊ शकतो. पूर्वी महाभारतामध्ये जसं चक्रव्यूहामध्ये अडकलेला अभिमन्यू, जसं त्या सगळ्या कौरवांनी अभिमन्यूची जी स्थिती केली, तशी भारतीय जनता पार्टीकडून आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांची अभिमन्यूसारखी स्थिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे असं व्यक्तिगत माझं मत आहे. मला विश्वास आहे की त्यामधून मुख्यमंत्र्यांनी बाहेर पडावं.
आरोप अत्यंत गंभीर आहेत असं वाटत नाही तुम्हाला? युती धर्माला धरून नाहीत असं वाटत नाही?
युती धर्म मुळातच भारतीय जनता पार्टी पाळत नाही आहे.
भारतीय जनता पार्टीनं युती धर्म जर पाळला असता तर आमच्या 13च्या 13 जागा बिनशर्त दिल्या असत्या. चर्चा आज संभाजीनगरच्या
मग कुठला दबाव आहे मुख्यमंत्र्यांवर? ईडीचा दबाव आहे, सीबीआयचा दबाव आहे?
या बाबतीमध्ये मला माहिती नाही, मी आज्ञ आणि अनभिज्ञ आहे. याचं उत्तर माननीय मुख्यमंत्री देऊ शकतात. पण मला एक सांगा, संभाजीनगरची जागा आजपर्यंत आम्ही उमेदवार घोषित करू शकलो नाही. समोरच्या उमेदवाराचा अर्धा प्रचार संपला आणि काय अगतिकता आहे आमची. आमची जागा आहे ना, उमेदवार आमचा कुणी असेल पण ती जागा जाहीर करणं आणि उमेदवार जाहीर करणं हा तर माननीय मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे. परंतु मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचा दबाव असल्यामुळं आजपर्यंत संभाजीनगरची जागा आम्ही जाहीर करू शकलो नाही.
शिवसेना कोण चालवते?
<laughs> याचं उत्तर मी नाही देऊ शकणार काय, पण ते शिवसैनिकामध्ये अशीच भावना आज आहे की हे सगळं भारतीय जनता पार्टी दिग्दर्शन करते.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.